76व्या प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून डॉ.बाबासाहेब आंबेडकर तसेच संविधान उद्देशिकाची प्रतिमा भेट. 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून सोमवार दिनांक 27 जानेवारी रोजी प्रभारी दुय्यम निबंधक श्रेणी 1 माननीय अनिल नल्लवडे यांना हातकणंगले मुद्रांक विक्रेता व दस्त लेखनिक संघटना कोल्हापूर जिल्हाध्यक्ष अनिल बनकर, हातकणंगले तालुका अध्यक्ष उमेश पाटील, उपाध्यक्ष दिलीप धनवडे, सागर जमने, Gautam Diwan, Republican Party of India Athawale गटाचे वडगाव शहराध्यक्ष सतीश मोरे, प्राध्यापक राहुल मिंचेकर यांच्या वतीने विश्वरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा तसेच भारताचे संविधान उद्देशिकेची प्रतिमा भेट देण्यात आली. यावेळी मुद्रांक संघटनेचे सदस्य रमेश चव्हाण, प्रशांत चोपडे, राजेंद्र भगत, विवेक बनकर, मदन इंगळे, वासिम अत्तार, पत्रकार सागर जमने, रोहन साजने, माहिती अधिकार तालुका अध्यक्ष देवदास कांबळे, सामाजिक कार्यकर्ते मार्तंड वाघमारे, शाहरुख मुजावर, दुय्यम निबंधक कार्यालयातील अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. आमचे प्रतिनिधी सागर जमने सह पाहत रहा N51 News.